बरोबर ना? किंवा परीक्षेला गेलं पाहिजे, किंवा आपला सगळ्यात आवडता खेळ कुस्ती. आप्पा, कुस्ती ज्यावेळेस आपल्या भोसरीचा पैलवान कुस्ती खेळात तालमीत जातो त्यावेळेस त्याच्यावर सगळे भोसरीतले सगळी लोक लक्ष देऊन असतात. तो व्यायाम कसा करतो, तो खुराक व्यवस्थित खातो का, त्याला लढत चांगली मिळते का, तो व्यायाम चांगला करतोय का, तो समोरच्या पोराला त्यांनी पाडलं पाहिजे, त्याला डाव आले पाहिजेत, अमुक आलं पाहिजे, तसं आलं पाहिजे. अशा प्रकारची तयारी करून भोसरी गावातले लोक त्या पैलवानाला कुस्तीला घेऊन जातात. ह्यांच्याकडे काय आहे माहिती का? ह्यांच्याकडे डाव शिकवत नाहीत. ह्यांच्याकडच्या पैलवानाला काय शिकवतात? तू गेल्यावर गुदगुल्या कर, तू गेल्यावर त्याला चाव, तू गेल्यावर त्याची केस वड. अशाने कुस्ती जिंकता येत नाही, बरोबर ना आपा? कुस्ती जिंकण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न लागतात आणि ते प्रामाणिक प्रयत्न या भोसरीच्या मातीने मला दिलेले आहेत. हे संस्कार मला या भोसरीच्या मातीने दिलेले आहेत. हे गावात एकोपा ठेवण्यासाठी गावातलं कायम हे गाव एकत्र राहावं, या गावातले संस्कार परंपरा ह्या एकत्रितपणे चालत राहावा, याच्याकरता मी कायम बांधील आहे आणि तेच करत आलो. मी कधीही संघर्ष ठेवला नाही. मी नेहमी त्यातच तुम्ही निवडणुकीच्या काळात बघा, सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक होती, तिथं इतका वाद टोकाला गेला, एका उमेदवाराचा त्या ठिकाणी खून झाला. पनवेलला एक निवडणूक झाली नगरपालिकेची, त्या ठिकाणी इतका वाद टोकाला गेला, संघर्ष झाला, त्या ठिकाणी एक महिला भगिनी निवडून आली, तिच्या मालकांचा खून झाला. या लेवलला राजकारण कधीच महेश लांडगे नेणार नाही. महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल तर निवडणुकीमध्ये एकमेकाच्या जीवावर उठलेत लोक, एकमेकाला मारायला उठलेत, कुटुंब बर्बाद व्हायला लागले सगळे. या विचाराचं राजकारण महेश लांडगे कधीच करणार नाही आणि त्याला तशा प्रकारचे संस्कार भोसरीकरांनी कधी दिलेले नाही, कधीच दिलेले नाही. त्यामुळे जिथं पण जातो ना, एकोपा कसा राहील, संघर्ष कसा कमी होईल, सगळ्यांना एकत्र येऊन आपल्याला आपल्या गावचा विकास कसा करता येईल. या गावामध्ये काम करत असताना या गावचा गावगाडा चालवणारे सगळे जी काही मोठी मंडळी आहेत, परंपरा चालवणारे जी लोक आहेत, त्यांच्याबरोबर राहून आपल्या गावाचा विकास कसा करता येईल. या गावाच्या बाजूला जी उपनगर आहे त्या उपनगरात आलेली जी लोक आहेत त्यांच्या डोळ्याचे स्वप्न आहे या भोसरी संदर्भातलं, ते पूर्ण करण्यासंदर्भामध्ये आपण काय करू शकतो याच्यावर विचार करणारा महेश लांडगे. ते संस्कार तुम्ही मला यावर दिलेले आहेत. मी कुणावर आरोप करणार नाही, पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, एकदा इथं जर कुणी आला, एखादा माणूस बाहेरचा पाहुणा आला तर त्याला सगळे लोक आपण स्वागत करतो, त्याचा कधी तिटकारा करत नाही. पण पाहुण्याने आला तर पाहुण्यासारखंच राहिलं पाहिजे, घरात आग लावून नाही गेलं पाहिजे. घरात जर आग लावलं तर आपण काय करतो, पाहुण्याला परत बोलवतो का? मग आग लावणारे जे पाहुणे आहेत त्यांना परत आपल्या गावात येऊन द्यायचं का? या गावाची शांतता भंग करणारा जो पाहुणा आपल्याकडे आलाय त्याला परत गावात आणून येऊन द्यायचं का आपल्याला?
अरे महेश लांडगे काय नाहीये, महेश लांडगे या भोसरीचा भूमिपुत्र आहे. महेश लांडगे या पिंपरी चिंचवडचा एक स्वाभिमानी नागरिक आहे, या भूमिपुत्राचा एक येणारा लोकप्रतिनिधी आहे. एवढा जळपळाट करण्याची कुणी गरज नाही. आमच्याकडे या, आम्ही पाहुणचार करू, आम्ही अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे चालणारे लोक आहोत. तुम्हाला चहा पाणी नाश्ता जेवण जे लागतंय ते ते देऊ. फक्त एकादशीच्या दिवशी खिचडी देऊ आम्ही. एकादशीच्या दिवशी तुम्हाला मटण देणार नाही आम्ही. एकादशीला जे तुम्हाला आवडतं ते देणार नाही आम्ही. आम्ही फक्त खिचडी देऊ, फराळाचं देऊ, कारण आम्हाला ते संप्रदायाने आमच्या गावाचे संस्कार आहेत. तुम्हाला जे आवडतं ते देण्यासाठी आम्ही इथं नाही. आमच्या एकादशीला तुम्हाला फराळाचंच करावं लागेल. आग लावून जाताना एवढं मात्र लक्षात ठेवा, कधी कधी आग आपल्या घरात पण लागते. आपण दुसऱ्यांच्या समोर खड्डे खणत असताना हे पण लक्षात ठेवायचं, कधीतरी असा खड्डा येईल की त्या खड्ड्यात तुम्ही पडलेले असणार. आज तुम्ही भोसरी माझ्या या भोजापूर नगरीमध्ये भोसरीमध्ये येऊन, या माझ्या नाथ साहेबांच्या पवित्र भूमीमध्ये येऊन सगळे लोक आम्ही जे गुन्ह्या गोविंदानं राहतोय त्या ठिकाणी येऊन तुम्ही विनाकारण जे विष पेरताय ते विष तुम्ही पेरू नका, कारण ते इथंच भोगायचंय, इथंच भोगायचंय. आता त्यांच्यावर किती आरोप झालेत, काय काय आरोप झालेत ह्याच्यात मला जायचं नाही ना. या शहरातल्या नागरिकांना पाणी पाहिजे, पवना धरणामध्ये पाणी नाही, तर मी पिंपरी चिंचवड शहरातल्या नागरिकांना पाणी पाहिजे असेल तर मी दुसऱ्या धरणातलं पाणी कसं मिळेल आपल्या शहराला हे म्हणणार. एकदा एक शेतकरी तिथं, आपल्या महाराष्ट्राचा कणा आहे शेतकरी, एक शेतकरी बांधव आपल्या तिथं उपोषणाला बसला होता, मला पाणी पाहिजे माझ्या शेतीसाठी. तर हेच महाराष्ट्राचे दादा काय म्हटले, धरणात पाणी नाही तर मी काय त्याच्यात बोलू नका, तुमच्या लक्षात आलं काय म्हणायचं ते. हे दादा ते म्हटले होते. पण हा तुमचा जो महेश दादा आहे ना, महेश लांडगे, हा काय करतोय माहिती का, ज्या धरणात पाणी नाही ना दुसऱ्या धरणात पाणी आणलं पाहिजे माझ्या शहरातल्या नागरिकांना, ते पाणी दिलं पाहिजे, त्याच्याशिवाय माझ्या शहरातल्या लोकांची ताण भागणार नाही. हा विचार करणारा तुमचा संस्कार या महेश लांडगेवर आहे. या चौकात बसलेला असतो, या चौकात आल्यानंतर मला आज पण माहिती आहे की कुठं कुठली हातगाडी लागते, कोण कुठं भाजी विकायला बसतंय, कुणाचं दर, कुणाचं दुकान कुठं आहे, काय आहे, सगळं माहिती आहे. आणि इथल्या लोकांच्या समस्या, इथल्या नागरिकांच्या समस्या या मला कळतात, कारण मी इथं राहतोय, मी राहतोय, जातोय, येतोय सगळ्या. इथं कुणाच्या हातगाड्या कोण उचलायला लावतं, कुणाच्याकडनं कोण कशा प्रकारचा त्रास देतो हे मला कळतंय. मला बारामतीला जाऊन नाही कळणार आहे, मला बारामतीला जाऊन नाही कळणार आहे. आणि जर हेच जर स्वाभिमान तुम्ही जर पिंपरी चिंचवडकरांनी आपला कायम ठेवला या भोसरीतल्या नागरिकांनी, तर एक दिवस असा येईल की मी बारामतीमध्ये जाऊन सुद्धा त्यांना उत्तर देईल, बारामती जाऊन मध्ये सुद्धा उत्तर देईल. त्याकरता आपण एक लक्षात ठेवा, इथला रेड झोनचा प्रश्न आहे, इथल्या भूमिपुत्रांचा प्रश्न आहे, इथं राहणाऱ्या उपनगरातल्या लोकांच्या पाण्याच्या समस्या आहेत, कचऱ्याच्या समस्या आहेत, तरुणांच्या बेरोजगारीचा प्रश्न आहे. तो महेश लांडगे इथं राहतोय म्हणून त्याला कळतायत.
इथं राहतोय म्हणून त्याला कळतायत. आता ज्या गोष्टींच्या संदर्भामध्ये त्यांना बिलकुलही कसलीच नाही का विचारच नाही त्यांच्या मनात, त्या विचाराच्या विरुद्ध जाऊन निवडणूक एका आरोपावर न्यायची, एखाद्याचा स्वाभिमान दुखवेल, एखादा खोटे आरोप करायचे, चुकीचे आरोप करायचे, याच्यावरती नाही, अशा प्रकारची ती निवडणूक आज विरोधक करतायत. आज स्वर्गीय अंकुश भाऊंच्या माध्यमातून ज्यावेळेस या भारतीय जनता पार्टीची पाळंमुळे या ठिकाणी रवली गेली, त्याच्यानंतर त्या परिवारातलं रवी लांडगे आणि राहुल लांडगे असतील किंवा प्रकाश असेल बाळा, या लोकांनी धावडे वस्तीमधनं त्या ठिकाणी भाऊंचा तो राजकीय प्रवास चालू ठेवला. सलग 2 वेळा बिनविरोध निवडून आले. रवी आम्ही त्या पक्षात होतो, आम्हाला माहिती आहे. तिथं 128 जागांसाठी 2-4 लोक, 2-4 हजार लोक इच्छुक असायचे. किती असायचे, बरोबर ना बापू? 2-4 हजार लोक इच्छुक असायचे, 2-4 हजार लोक. त्यांना 128 उमेदवार भेटले ना, 115 उमेदवारावरती लढतात, 115 उमेदवारावर लढतात. आणि आज तुम्ही सांगा, या चौकांमध्ये प्रत्येक चौकात चौकात भोसरीच्या सभा झालेली आहे. साधं काम नाही तुमच्या महेश लांडगेचं. सारखं पळायला लावलं पिंपरी चिंचवडमध्ये, या गल्लीत फिर, त्या गल्लीत फिर, तिकडे फिर. एवढं जर 25 वर्ष फिरले असते ना तर ही वेळ आली नसती तुमच्यावर. 25 वर्ष फिरले असते तर ही वेळ आली नसती तुमच्यावर. ज्या ठिकाणी सभा घेतली, ज्या ठिकाणी सभा घेतली ती पण जागा देवस्थानचीच आहे, देवस्थानची जागा आहे. ती देवस्थानची जागा आजपर्यंत का नाही बरं तिथे राहतात त्या लोकांना मिळाली का नाही मिळाली? रेड झोन का नाही हटलं बरं? आज पण रेड झोन मधले माझ्या उपनगरात चक्रपाणी वसा, देवकर वस्ती, ते पांडवनगर, शिवशंभूनगर इथपर्यंत फार रेड झोन नाशिक रोडपर्यंत आहे. का नाही बरं नाशिक रोडचा आतापर्यंत सुटला? तुम्हाला भोसरीकरांसाठी करायचंच होतं तर तुमच्याकडे होते ना कामं करायला, का नाही केली? का नाही केली? आता हा ब्रिज जो बांधलाय, हा समोरचा ब्रिज दिसतोय, या ब्रिजचा जर तुम्ही तो ते मच्छिंद्र आमचा गावाने त्याच्या गोठ्याच्या पुढे जर उतरवला असता, लांडेवाडीच्या पुढे उतरवला असता, तर खालून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना गव्हाण वस्तीची ही बाजू असेल, ती आपटे कॉलनीची ती बाजू असेल, इकडं चक्रपाणी वस्तीची ती बाजू असेल, इकडं धावडे वस्तीची ही बाजू असेल किंवा गुळे वस्ती जाणार रस्ता असेल, हा सगळा मोकळा झाला असता. हा जर पूल पुढे गेला असता तर. हा ब्रिज करून खालीचं ट्रॅफिक सुटलं का? नाही सुटलं. बिलकुल फक्त विचार हा राजकारण, निवडणूक आली की फक्त आरोप करायचे, समोरच्या माणसावर बदनामीकारक बोलायचं आणि निवडणूक भागून घ्यायची. रेड झोनचा प्रश्न हा संरक्षण खात्याच्या विभागात येतो. संरक्षण खात्याच्या विभागामध्ये हा प्रश्न येत असताना रेड झोनचा मुद्दा का नाही सुटला? याच्यामागे संरक्षण मंत्री नव्हते का तुमचे? सत्ता नव्हती का तुमची देशात, राज्यात? का नाही सुटला बरं प्रश्न?
का नाही सुटला प्रश्न? आज माझ्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जो शास्तीकर होता तो लावला कुणी? जे अनधिकृत बांधकाम आहे ती पाडायला लावली कुणी? या प्रश्नाचं उत्तर द्या पिंपरी चिंचवड शहरातल्या नागरिकांना. रेड झोन आतापर्यंत का नाही हटला? शास्तीकर कुणी लावला? तो काढला कुणी शास्तीकर? या भूमिपुत्रांना न्याय दिला कुणी? इथल्या अनधिकृत बांधकामाला न्याय दिला कुणी? या प्रश्नाची उत्तर त्यांनी देणं आपल्याला बंधन त्यांना क्रमप्राप्त होतं, पण त्याच्यावर ते बोलतच नाहीत. त्यांना येऊन जाऊन इथल्या जो पण काही एकोपा आहे तो बिघडवायचं काम त्यांचं आत्ता या भाषणात मला पाहायला मिळालं. मगाशी भाषणात तर त्यांचं फक्त एकच आहे, इथं आपापसात भांडतील कशी, माझी पोळी बारामतीला भाजेल कशी, एवढंच आहे, बाकी काहीच नाही. आणि या भूमीचा, या भोजापूर नगरीचा एक इतिहास आहे, हे ते विसरले. त्यांनी जाता जाता तर हा बोर्ड वाचला असता ना, 12 गाव दुसरी तवा, कदाचित त्यांच्या जरा थोड्याशा बुद्धीमध्ये थोडासा भर पडला असता. बेछूटपणे आरोप करणं आणि निवडणूक जिंकणं ही प्रथा संपली आता, संपली आता. माझ्या सगळ्या या पिंपरी चिंचवडमधल्या सगळ्या शहरातल्या नागरिकांना माझी विनंती आहे, भोसरीमधल्या माझ्या सगळ्या या माझ्या कुटुंबातल्या लोकांना माझी विनंती आहे, असल्या फसव्या प्रचाराला आणि खोट्या बदनामींना बळी पडू नका. मागच्या 25-30 वर्षामध्ये यांनी काहीच केलं नाही आपल्यासाठी. फक्त चौकात आले, आपल्याशी सभा केली, गेले निघून. पण या शहराचं, या इथल्या नागरिकांचं भलं बुरं वाईट सगळं करण्यासाठी इथले नागरिक सक्षम आहे हे आज सांगण्याची वेळ आलेली आहे. त्यांनी कधीच पाहिलं नाही इथल्या नागरिकांबद्दल, कधीच पाहिलं नाही. आणि म्हणून माझ्या आपल्या सगळ्यांना विनंती आहे, सगळ्या माझ्या इथल्या समाज घटकांना विनंती आहे, यांच्या खोट्या या प्रचाराला बळी पडू नका, खोट्या या प्रचाराला बळी पडू नका, कधीच पडू नका. आपल्या कुटुंबात जर एखादा मुलानी एखादी नवीन वस्तू आणली महागातली, मुलांनी जर एखादी महागातली मोठी वस्तू आणली, लाखभर रुपयाची वस्तू आणली, तर आपल्या कुटुंबातले लोक विचारतात, वडील विचारतात, हे बाबा एवढी महाग वस्तू कुठून आणली तू, कुठून आले पैसे तुझ्याकडं? इथं माझ्या एका दलित परिवाराची, माझ्या समाज दलित परिवारातील एका कुटुंबातील माझ्या बांधवांची एका परिवाराची जागा 1800 कोटीची जागा यांच्या पुत्रांनी लिहून घेतली आणि यांचा वडील म्हणतो मला नाही माहिती माझ्या मुलांनी काय केलं. असले संस्कार असलेल्या व्यक्तीचा आमच्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये काहीच उपयोग नाही. ज्यांना आपल्या मुलावर लक्ष ठेवता येत नाही, ज्यांना आपल्या मुलावर लक्ष ठेवता येत नाही, जो मुलगा आपला दिवसभर काय पराक्रम करतो ते यांना वाटतं, हे म्हणतात की मला माहीतच नाही, मला सांगितलंच नाही. अरे 18 रुपयाची जर एखादी खेळणं दिसलं आमच्या मुलाच्या हातात, आम्ही विचारतोय कुणी दिलं तुला? आणि 1800 कोटीची जागा जर आपल्या मुलाच्या नावावर लिहून घेतोय हे तर विचार करण्यासारखं आहे, विचार करण्यासारखं आहे. निवडणूक आले की त्यांना सगळे समाज दिसतात, निवडणूक आले की त्यांना सगळं काही म्हणजे जेवढे आरोप माझ्यावर केलेत त्याच्यापेक्षा म्हणजे त्या आरोपापेक्षा जास्त गंभीर आरोप पुराव्यानिशी मी मांडू शकतो मी. आता एकच सांगितले 1800 कोटीचं लवासा सिटी सांगू शकेल, जिथं आपले स्थानिक लोक होती मुळशी तालुक्यातली, त्यांची काय परिस्थिती आहे, त्यांची काय परिस्थिती आहे ते सांगेल मी. पण त्याच्यावर निवडणूक लढायची का आपण? त्याच्यावर मतदान मागायचं का आपण? या अशा आरोप करून मतदान मागायचं का आपण? आपण मतदान कशावर मागितलं पाहिजे? आपल्या स्वाभिमानावर मागितलं पाहिजे, आपल्या विकासाच्या मुद्द्यावर मागितलं पाहिजे, इथली एकात्मता कशी टिकेल याच्यासाठी आपण मागितलं पाहिजे मतदान. सगळे गावगाड्यातली लोक एकत्र कसे पुढे जातील, माझ्याबरोबर हे सगळे लोक सगळे कसे पुढे जातील, आणि पुढे जात असताना माझं शहर, माझं गाव, माझ्या गावाचं नाव लौकिक महाराष्ट्रात कसा होईल याचा विचार करणारा महेश लांडगे, हे सगळं पाहून आपल्याला निवडणूक लढायची. आज या 3 प्रभागामध्ये 5, 6, 7 मध्ये जे पण उमेदवार आहेत ते तुमच्या समोर आहेत. प्रत्येकाची ओळख मी करून देऊ शकतो, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. रवी भाऊची बिनविरोध झाली आहे, त्याच्याबरोबर पॅनलमध्ये असलेला आमच्या राजाभाऊची मिसेस आहे, राजाभाऊनी स्वतः काम केलेलं आहे, त्याच्या परिवाराला सुद्धा वारसा आहे. या गावच्या परंपरेमध्ये त्या कुटुंबाचं एक मोठं योगदान आहे. त्याच्याबरोबर आमचा योगेश आहे जो कबड्डी भैरवनाथ कबड्डी संघाच्या माध्यमातून त्याच्या परिवाराला सुद्धा मोठा त्या आपल्या एक म्हणजे भोसरी गावचं नाव आहे भैरवनाथ कबड्डी संघ, त्याच्यामध्ये तो प्रतिनिधित्व करतो. त्याच्या कुटुंबातला प्रत्येक घटक, प्रत्येक सदस्य सगळ्यांच्या सुखदुःखात आहे, कधीच कुणाला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, सगळ्या लोकांना मदत करणार आहे. त्याच्याबरोबर आमच्या देवकरताई आहेत, देवकरताईंनी त्या ठिकाणी त्यांचा मुलगा देवा, त्यांच्या परिवारातला प्रत्येक सदस्य वेगवेगळ्या माध्यमातून तिथल्या लोकांना मदत करतोय. सगळे लोक तिथे जाऊन आपल्या आपल्या परीने जेवढं काही आपल्या परिसरातल्या नागरिकांना मदत करता येईल ते करता येईल. त्याच्या पलीकडे आलो आपण, इकडं नितीन शेठ लांडगे आहेत, एक स्थानिक जे आपल्या या पिंपरी चिंचवड शहराची स्थापना झाली तेव्हा एक आपल्या या भोसापूरचं नाव कायम त्या इतिहासात लिहिलं जाईल. या पिंपरी चिंचवड शहराचे प्रथम महापौर म्हणून आदरणीय लांडगे साहेबांचं नाव त्या ठिकाणी आहे. हा आपल्याला अभिमानच आहे ना, स्वाभिमानच येतो आपला. त्यांच्या आदर्श, त्यांच्या मार्गावर काम करणारे ॲडव्होकेट नितीन लांडगे आहेत, आमचा संतोष अण्णा आहे, समता परिषदेचा पिंपरी चिंचवड शहराचा समता परिषदेचा अध्यक्ष म्हणून काम केलंय. आपल्या समाजासाठी न्याय देण्याची भूमिका कायम त्याची राहिलेली आहे. प्रत्येक ठिकाणी मग वधूवर सूचक मेळावा असेल, समाजातल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असेल, अशा माध्यमातून संतोष अण्णांनी काम केलेलं आहे. दत्ता गव्हाणे, त्याची सौभाग्यवती सोनाली आहे.
प्रत्येक महिला बचत गटाच्या महिलांच्या संदर्भात तिचं योगदान आहे. आमची राणीमाई आहे, पठारे परिवाराला राजकीय वारसा आहे. अंकुश भाऊंनी शिक्षण मंडळाचे सभापती म्हणून काम केलंय. आमचे दाजी अशोक पठारे, पठारे लांडगे तालमीचे गणपती मंडळाचे अध्यक्ष आहेत. सुरेश अण्णा पिंपरी चिंचवड कर्मचारी महासंघाची जी पतसंस्था आहे त्याचे चेअरमन होते. असं वेगवेगळ्या ठिकाणी लोकांच्या हिताची कामं करणारा परिवार आहे. त्याच्यानंतर आता आपण आलो इकडं पलीकडं, जालिंदर बापू शिंदे आहे, छावा प्रतिष्ठान. छावा प्रतिष्ठानची काय ओळख आहे मला सांगायची गरज नाही तुम्हाला. महाराष्ट्रातल्या सगळ्यात पहिल्या म्हणजे पिंपरी चिंचवड शहरात सगळ्यात मानाची दहीहंडी म्हणून आपण छावाच्या दहीहंडीकडे पाहतो. त्यांनी कधीही राजकारण करताना, समाजकारण करताना कधीही कुणाला त्रास होईल, कुणाचं नुकसान होईल अशीच भूमिका घेतली आहे. गावात एकोपा राहील अशी भूमिका घेतलेली आहे त्यांनी. मला नाही वाटत कधी त्याच्या भाषणामध्ये किंवा एकांतात कुठे चार मित्रामध्ये बोलताना कुणावर वाईट शब्द बोलला असेल. सागर भैया गवळी आहे. सागर भैया गवळी, त्या गवळी परिवाराचं योगदान तुम्हाला माहिती आहे. बैलगाडा क्षेत्रात असेल, गावच्या गाळगोड्याच्या परंपरामध्ये असेल, स्वतःचा स्वभाव इतका चांगला आहे. त्या इथं आवर्जून मला श्यामशेठची आठवण येते, आवर्जून श्यामशेठची आठवण येते. इतकं अभ्यासू व्यक्तिमत्व त्यांच्या कुटुंबातलं की जे आज मला स्मरणात येतं. माझ्या राजकीय प्रवासामध्ये त्या व्यक्तीचं फार मोठं योगदान श्यामशेठचं. आज तो नाही आहे विचार आपल्यामध्ये, पण त्याच्याच विचारावर काम करून, विचारावर पाय ठेवून सागर भैया काम करतोय. आमची भोंगाळे, ते कविताताई भोंगाळे आहे, ज्या विदर्भातल्या येतात. इथं विदर्भ मित्रमंडळाच्या माध्यमातून त्यांनी नेहमी या परिसरात जेवढे पण आपले समाज तिकडले लोक आहेत त्यांना कशा प्रकारे आपण आपल्या या मंडळाच्या माध्यमातून न्याय देऊ शकतो, त्यांच्या आपल्या तिकडल्या परंपरा आपण इथं कशा जपवू शकतो, त्या बचत गटाच्या माध्यमातून, महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून, स्वतःच्या एज्युकेशन ट्रस्टच्या माध्यमातून चांगलं कसं भरीव काम करता येईल याच्या संदर्भात सुद्धा ते कायम प्रयत्न करत असतात. आज तर इतकं वाईट वाटलं मला, इतकं वाईट वाटलं त्या देवीदास मामावर बोललेलं मला फार वाईट वाटलं. तो बिचारा कधीच कुणाला कधी उलटं बोललेला नाही, मला तर नाही वाटत, आणि त्यांची मिसेस पण कधी बोलली नसेल. देवी आणि दास काय, अरे आपल्यासारख्या एका मोठ्या कर्तृत्ववान माणसाने या आमच्या देवीदास मामावर बोलावं, गोफणीवर, आणि त्या अनुराधाताईवर बोलावं. अरे हे दोघं काय काम करतात जरा फिरा त्या गल्लीमध्ये, तुमच्या लक्षात येईल. त्यांच्या परिवारातले कुटुंब बघा काय काम करतात.